Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणार प्रकल्पावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेनेचा प्रकल्पाला विरोध असला तरी शिवसेनेचे नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी या प्रकल्पाला पाठिंबा दिलाय. जनसंघर्ष यात्रेसाठी सावंतवाडी इथं आलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचीही भेट घेऊन साळगावकर यांनी त्यांना निवेदन दिलं. नाणार प्रकल्प सध्या राज्यातला कळीचा मुद्दा बनलाय. शिवसेना प्रकल्पाच्या विरोधात असली तरी शिवसेनेचे सावंतवाडी नगराध्यक्ष बबन साळगावकर मात्र बेरोजगारीचा मुद्दा पुढे करून नाणार प्रकल्प होण्यासाठी प्रयत्नशील आहेत. यासाठी त्यांनी अनेकांचा विरोध पत्करून ठाम भूमिका घेतली आहे. यासाठी त्यांनी सोमवारी सावंतवाडी इथं जनसंघर्ष यात्रेसाठी आलेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचीही भेट घेतली.
बोलू आपण, बोलू, निवेदन ठेवेन मी. ते बी कडे.
यापूर्वी कोकणात आलेल्या ज्येष्ठ नेते शरद पवार, केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, राज ठाकरे यांनाही कोकणात रोजगार निर्मितीबाबत निवेदन दिलं होतं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी त्यांचं निवेदन स्वीकारलं, चर्चाही केली. आता यावर काय निर्णय होणार हे यथावकाश समजेल. दरम्यान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र नंतर झालेल्या जाहीर सभेत नाणारवरून पालकमंत्री दीपक केसरकर, नगराध्यक्ष बबन साळगावकर आणि शिवसेनेवर जोरदार टीका केली.
सभागृहामध्ये नागपूरच्या अधिवेशनामध्ये आम्ही सभागृह बंद पाडलं. तो सुभाष देसाई सांगतात, जर नाणार प्रकल्प झाला तर मी राजीनामा देईन. केसरकर साहेब, तुमचा मंत्री राजीनामा द्यायला नाही गेलाय आणि तुमच्या नगरपालिकेत तुम्ही नाणार प्रकल्पाचा ठराव करताय. लोक मूर्ख आहेत, लोकांना समजत नाही.
रोजगार निर्मितीचा मुद्दा पुढे करून नगराध्यक्ष बबन साळगावकर नाणार प्रकल्पाचं समर्थन करतायत. विविध राजकीय पक्षांना निवेदनही देतायत. तसंच त्यांनी काँग्रेसलाही दिलं.
निवेदन ठेवेन मी. ते बी कडे.
आता कोकणात पुन्हा आपलं बस्तान बसवू पाहणारी काँग्रेस कोकणातल्या या नाजूक प्रश्नावर काय भूमिका घेणार, बबन साळगावकर यांच्या निवेदनावर काय उत्तर देणार याकडं आता अवघ्या कोकणचं लक्ष लागून आहे. Bureau report, Sindhudurg live.